नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथील शेतात चंदन चोरणाऱ्या कामगारांकडे ठेवण्यात आलेल्या चोरीच्या चौदा तर अन्य ठिकाणी सहा अशा एकूण वीस मोटारसायकली सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या वतीने जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. चोरट्यांकडून सहा लाख दहा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आशिष उर्फ लाला हुकुमचंद शर्मा वय सत्तावीस, राहणार चारशे त्रेचाळीस पश्चिम मंगळवार पेठ, चाटी गल्ली. विनायक उर्फ बाबू चंद्रकांत खैरमोडे वय पस्तीस, सागर बसवराज कपाळे वय अठ्ठावीस, राहणार जंगमवस्ती अक्कलकोट अशी अटक करण्यात आलेल्याची नावे आहेत. शहरातील मोटारसायकल चोरीचा तपास करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब शिंदे व अजित कुंभार यांना चोरीच्या मोटारसायकली विकण्यासाठी एक इसम येणार असल्याची माहिती मिळाली. माहितीवरून चोवीस डिसेंबर रोजी कन्ना चौकातील एस बी आय बँकेच्या ए टी एम सेंटर समोर सापळा रचण्यात आला. तेथे नंबर प्लेट नसलेली मोटारसायकल घेऊन एक इसम आला. पोलिसांनी त्याला गराडा घालून नाव विचारले असता त्याने आशिष उर्फ लाला हुकुमचंद शर्मा असल्याचे सांगितले. त्याच्याजवळची मोटारसायकल विनायक उर्फ बाबू चंद्रकांत खैरमोडे याने विकण्यासाठी दिल्याचे कबूल केले. विनायक खैरमोडे याने आणखी चौदा मोटारसायकली शर्मा याच्या जोडीदाराकडे असल्याचे सांगितले. या मोटारसायकली इटकळ परिसरात चंदन चोरी करणाऱ्या कामगारांकडे असल्याची माहिती दिली. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शोध घेत इटकळमधील चंदनचोर कामगारांसाठी तात्पुरत्या स्वरूपात पाली मारलेल्या ठिकाणी धाड टाकली असता तेथे चौदा मोटारसायकली मिळून आल्या. या मोटारसायकलींचा वापर चंदन चोरीसाठी केला जात होता असे पोलिसांना सांगण्यात आले.
मोटरसायकल चोरीचे गुन्हे घडलेले होते आणि या गुन्ह्यांचा तपास करण्याबद्दल गुन्हे शाखेला आदेशित करण्यात आले होते. त्याप्रमाणे गुन्हे शाखेची वेगवेगळी पथकं या कामामध्ये गुंतलेली होती आणि हे करत असताना ए पी I Shinde आणि अजित कुंभार यांच्या टीमला एक माहिती मिळाली होती सस्पेक्टबद्दल. तर त्याप्रमाणे त्यांनी शोध घेतला असता कन्ना चौकामध्ये चोवीस तारखेला एक इसम चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्यावरून त्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून जो काही वर्णन मिळालं होतं त्या त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्या असं लक्षात आलं की ही चोरीची मोटरसायकल आहे आणि अशाच प्रकारच्या चोरीच्या मोटरसायकल त्यांच्या इतर साथीदारांनी घेऊन यांच्याकडे विकण्यासाठी दिलेले आहेत. तर अशी जेव्हा त्यांना माहिती मिळाली तेव्हा त्यांनी त्याचं इंटरोगेशन केलं तेव्हा असं लक्षात आलं की याच्यामध्ये तीन चार आरोपी इन्व्हॉल्ड आहेत आणि ते अशाच प्रकारच्या मोटरसायकल चोरून त्याची विल्हेवाट लावण्याचा, विक्री करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्याप्रमाणे आतापर्यंत यांनी चारपैकी